श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे ratsaptami. या रथसप्तमीच्या दिवशी दूध उतू घातलं जातं. मग दूध उतू कशा प्रकारे घालावं, तसेच या दिवशी कोणते उपाय करावे यामुळे आपल्या आयुष्यात सुख समृद्धी येईल. ratsaptami म्हणजे माघ शुद्ध सप्तमी. हा दिवस सूर्याच्या उत्तरायणाच्या प्रारंभाचा सातवा दिवस. सूर्य आपला सात घोड्यांच्या रथातून उत्तरेकडे वळतो, म्हणजेच ऋतुमानात बदल होतो. थंडी संपत येते, वसंताच्या आगमनाची तयारी सुरू होते. या काळात शेतात नवे धान्य कापणीसाठी तयार होते. रथसप्तमीला अंगणामध्ये मातीच्या छोट्या मडक्यात दूध मुद्दाम उतू घातलं जातं. दूध ज्या दिशेला उतू जाईल त्या दिशेकडे समृद्धी येते असे म्हटले जायचं. एरवी दूध सांडलं, उतू गेलं की हळहळणाऱ्या गृहिणी या दिवशी दूध उतू जाऊ देतात. रथसप्तमीच्या दिवशी सूर्यपूजनाबरोबरच अग्नीला दूध अर्पण करणे अतिशय शुभ मानले जाते. आपण जर असे दूध अर्पण केले तर आपल्या घरामध्ये कधीच कसलीच कमतरता ही भासत नाही. अन्नधान्याची तर भासतच नाही, तसेच आर्थिक टंचाई देखील आपली दूर होत असते. आपल्या आयुष्यामध्ये येणाऱ्या भरपूर समस्या या दूर होतात. मग हे दूध नक्की कोणत्या वेळेत उतू घालावं, त्याचा शुभ मुहूर्त काय आहे, ही सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. ratsaptami हा सण हळूहळू वाढणाऱ्या तापमानाचा असतो. सूर्यदेवता सतत या रथात विराजमान असते. मंदिराला ज्याप्रमाणे महत्त्व असते त्याचप्रमाणे सूर्याच्या रथाला देखील विशेष महत्त्व आहे. त्यामुळे रथसप्तमीला सूर्याच्या उपासनेबरोबरच प्रतिकात्मक रथाचेही पूजन करणे शुभ मानले जाते. त्याचप्रमाणे दूध उतू घालवणे देखील खूपच शुभ मानले जाते. अग्निदेवाला हे दूध अर्पण करण्यासाठी दूध उतू घालवले जाते. दुपारी बाराच्या आत अगोदर दूध उतू घालवावे. दूध अग्निदेवाला अर्पण करण्यासाठी प्रथम आपण एक तवा घ्यावा. तव्यावर समिधा, गौऱ्याच्या छोटे दोन तीन तुकडे, वाळलेल्या छोट्या काड्या घ्या. दूध हे अंगणात तुळशीसमोर उतू घालवले जाते. जर तसे शक्य नसेल तर तुमच्या देवघरासमोर देखील दूध उतू घालवावे. एक मातीचे भांडे घ्या, त्यात पांढरे तीळ, साखर ही चिमूटभर घालायची आहे. त्यात अर्ध्यापेक्षा जास्त दूध घ्या. भांड्यातले दूध उत्तर किंवा पूर्व दिशेला उतू जाईल या पद्धतीने ठेवा. तव्यावर समिधा प्रज्वलित करा. त्यानंतर ही सुगड आपण ठेवायची आहे. दूध उतू घालवायचे. उरलेले दूध तुम्ही टाकून देऊ नका. उरलेल्या दुधातील चमचा चमचाभर दूध घरातील सर्वांना प्रसाद म्हणून द्यायचा आहे. विशेषतः आपल्या घरातील जे लहान मुले असतील त्यांना देखील हा प्रसाद म्हणून द्यायचा आहे. यामुळे आपल्याला आजारपण देखील येणार नाही. तसेच आपल्यामध्ये असणारी जी काही नकारात्मक ऊर्जा आहे ती देखील दूर होईल व सकारात्मक ऊर्जेचा संचार होईल. रथसप्तमीच्या दिवशी स्नान, पूजा, दान या गोष्टींना विशेष महत्त्व आहे. या दिवशी सूर्योदयाच्या वेळी नदीत स्नान केल्यास सर्व पापांतून मुक्ती मिळते. तसेच रोग आणि इतर आजारांपासूनही मुक्ती मिळते असे म्हणतात.
रथसप्तमीच्या दिवशी दानाला देखील विशेष महत्त्व असते. या दिवशी तुम्ही जर तुम्हाला नदीमध्ये स्नान करणे शक्य नसेल तर आंघोळीच्या पाण्यामध्ये दोन थेंब गंगाजल हे आवर्जून टाकावे आणि जर गंगाजल नसेल तर आंघोळीच्या पाण्याकडे एकटक बघत राहावे, गंगा नदीचे स्मरण करावे आणि हर हर गंगे म्हणत आपण आंघोळ करावी. यामुळे आपल्याला गंगा नदीमध्ये स्नान केल्याचे पुण्यफळ हे प्राप्त होत असते. तसेच या दिवशी सूर्योदयाच्या वेळी नदीत स्नान केल्यास सर्व पापांतून मुक्ती मिळते, तसेच रोग आणि इतर आजारांपासूनही मुक्ती मिळते असे म्हणतात. रथसप्तमीच्या दिवशी दानाला विशेष महत्त्व असते. तुम्हाला जमेल तसे दान तुम्ही या दिवशी आवर्जून करावे. अन्नदान, धान्यदान, वस्त्रदान तसेच तुम्हाला आणखीन काही दान करता आले तर आवर्जून तुम्ही या दिवशी दान करावे. रथसप्तमीला सूर्याला न विसरता अर्घ्य देखील द्यावे. असे केल्यास त्याचा सकारात्मक परिणाम आपल्या आयुष्यावरती होतो. तसेच या दिवशी ओम सूर्याय नमः, ओम सूर्याय नमः किंवा ओम आदित्याय नमः, ओम आदित्याय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. यामुळे आपल्याला सूर्यदेवतेचा आशीर्वाद देखील मिळेल व आपल्या घरात कधीच कसलीच कमतरता भासणार नाही. तुमच्या घरामध्ये छोटी मुले असतील किंवा मोठी मुले असतील त्यांना देखील सूर्याला अर्घ्य देणे जर शक्य नसेल तर त्यांना तुम्ही या मंत्राचा जप करायला सांगावा व सूर्यनमस्कार देखील करायला सांगावा. यामुळे त्यांची अभ्यासामध्ये देखील प्रगती होईल व नोकरी व्यवसायामध्ये देखील अडचणी आणि अडथळे हे येणार नाहीत. या दिवशी जर आपल्या इथे कोणी काही मागण्यासाठी आले तर त्या व्यक्तीला आपण तसेच जाऊ द्यायचे नाही. तुम्ही त्या व्यक्तीला काहीतरी खायला द्यायचे आहे. मग तुम्ही अगदी एक ग्लास पाणी किंवा दुसरं काहीतरी खायला दिलं तरी पण चालेल, तरी पण ते पुण्यफळ हे आपल्याला मिळणार आहे. या गोष्टीची तुम्ही काळजी घ्यावी. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद.